एक्झाम्पल पहा, सराव संच 6.1 प्रश्न 6 सिद्ध करा. तिसरा प्रश्न आहे त्यातला, वर्गमुळात 1 वजा साइन थिटा छेद 1 अधिक साइन थिटा बरोबर सेक थिटा वजा टॅन थिटा. ओके, आता हे आपल्याला सोडवायचं आहे. तर सोडवत असताना इथे आपल्याला सुरुवातीला डावी बाजू लिहून घ्यावी लागेल. हा, डाव्या बाजूसाठी आपण LHS लिहिलं तरी चालेल. LHS बरोबर, तर इथे फक्त मी डावी बाजू लिहितोय, म्हणजे 1 वजा साइन थिटा छेद 1 अधिक साइन थिटा, 1 अधिक साइन थिटा. ओके, डावी बाजू लिहून घेतली. आता याला आपल्याला सोपं रूप द्यायचं आहे. तर सोपं रूप कसं द्यायचं, तर करणी प्रकरणामध्ये आपण छेदाचं परिमेयीकरण करत असताना छेदाचं परिमेयीकरण करत असताना अनुबद्ध जोडीनं गुंततो. तर इथे आता काय करायचं आपल्याला, तसंच इथे चिन्ह बदलून, म्हणजे 1 अधिक साइन थिटा आहे तर 1 वजा साइन थिटाने अंशाला आणि छेदाला गुणायचं आहे, अंशाला आणि छेदाला गुणायचं आहे. तर त्याच्यामुळं सोपं रूप द्यायला आपल्याला सोपं जातं. कसं पहा, तर हे 1 वजा साइन थिटा आहे हे मी कंसात ठेवतो, 1 वजा साइन थिटा छेद 1 अधिक साइन थिटा, तर हे पण मी कंसात ठेवतो. आता याला गुणायचं आहे आपल्याला, अंशाला आणि छेदाला एकाच राशीने गुणायचं आहे. कोणत्या, तर इथे वजा चिन्ह ठेवायचं, म्हणजे 1 वजा साइन थिटाने गुणायचं आहे, म्हणजे 1 वजा साइन थिटाने अंशाला आणि छेदाला गुणायचं आहे. 1 वजा साइन थिटाने अंशाला आणि छेदाला गुणायचं आहे. मी हे कंसात ठेवतो पहा. ओके, आणि हे सगळं वर्गमुळात आहे, हे वर्गमुळात आपण क्रिया करतोय. हा, तर आता पुढची स्टेप काय येईल पहा. आता इथे जसं x गुणिले x x वर्ग लिहितो, तसं इथे दोन कंसांचा गुणाकार पहा, अंशांशांचा गुणाकार, या दोन वेळा गुणाकार आहे एकाच कंसाचा, म्हणून वर्ग लिहिणार आपण. म्हणजेच कसं पहा, तर हे पण आपल्याला करणी चिन्हातच लिहायचं आहे, क्रिया करायची आहे. 1 वजा साइन थिटा कंसाचा वर्ग लिहिला मी इथे, कंसाचा वर्ग, दोन वेळा गुणाकार आहे कंसाचा म्हणून. ओके, आणि खाली पहा आता छेदस्थानी लिहित असताना इथे एका कंसात बेरीज आहे बघा आणि दुसऱ्या कंसात वजाबाकी आहे, दुसऱ्या कंसात वजाबाकी आहे. जसं पहिल्या कंसात ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी असेल तर त्याचा विस्तार करताना ए वर्ग वजा बी वर्ग करतो, तसं इथं याचा विस्तार करायचा आहे आपल्याला. म्हणजे पहिल्या पदाचा वर्ग करायचा, एकचा वर्ग एक येतो, एकचा वर्ग एक वजा दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे साइन थिटाचा वर्ग, साइन थिटाचा वर्ग साइन वर्ग थिटा, साइन वर्ग थिटा. ही स्टेप समजली का पहा. पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे एकचा वर्ग एक वजा दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे साइन थिटाचा वर्ग साइन वर्ग थिटा. ओके, आता पुढची स्टेप पहा, बरोबर. तर आता हे आपल्याला वर्गमुळातच सोडवायचं आहे, अजून आपण वर्गमूळ काढलेलं नाही, त्यामुळे वर्गमूळ तसंच राहणार. वर मी आहे तसं लिहितोय, अंश एक वजा साइन थिटा कंसाचा वर्ग आणि छेद पहा एक वजा साइन वर्ग थिटाची किंमत काय, तर त्याच्यासाठी आपल्याला नित्य समानता एक झालेली आहे पहा, जी सोपी आहे ती कोणती, तर साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक. याच्या आधारे आपल्याला इथे हे साइन वर्ग थिटा अधिक आहेत, त्या बाजूला गेल्यानंतर ते वजा होतील, म्हणजेच एक वजा साइन वर्ग थिटा बरोबर कॉस वर्ग थिटा बरोबर कॉस वर्ग थिटा बरोबर कॉस वर्ग थिटा. आता इथे पहा एक वजा साइन वर्ग थिटा इथे मी लिहिलेले आहे पहा किंमत कशी आली ती, कॉस वर्ग थिटा, एक वजा साइन वर्ग थिटाची किंमत कॉस वर्ग थिटा, इथे लिहितो पहा छेदस्थानी कॉस वर्ग थिटा. आता मात्र पहा मी हे वर्गमूळ चिन्ह काढून टाकणार आहे. कसं काय, तर ह्या वर्गाचं वर्गमूळ आहे, इथे पहा वर्गाचं वर्गमूळ, त्यामुळे हे दोन जे वर्ग आहेत ते आणि करणी चिन्ह निघून जाईल. म्हणजेच आपण जर आता हे करणी चिन्ह काढून टाकायचं म्हटलं तर ते काय होईल पहा, इथे घेतो मी जस्ट मिनिट. हा, आता आपल्याला करणी चिन्ह घालवायचं आहे.
करणी चिन्ह घालवायचं आहे. आता करणी चिन्ह कसं घालवायचं पहा, तर इथे वर्गमूळ घेऊ आपण. आता याचं वर्गमूळ अंशाचं घ्यायचं म्हणजे ते वर्गचिन्ह निघून जाणार, म्हणजे वरती येणार 1 वजा साइन थिटा, 1 वजा साइन थिटा हा अंश येणार. आणि आता छेद पहा, कॉस वर्ग थिटा आहे, त्याचं वर्गमूळ कॉस थिटा, वर्गमूळ काय येणार? कॉस थिटा येणार. ओके, बरोबर. आता इथे पहा, 1 छेद कॉस थिटा करायचे, 1 छेद कॉस थिटा. बघा मी हे सेपरेट करतोय. आता 1 ला कॉस थिटाने भागायचं आहे, मध्ये वजा चिन्ह द्यायचं आहे आणि या साइन थिटाला कॉस थिटाने भागायचं आहे. साइन थिटा भागिले कॉस थिटा, म्हणजे आपण हे सेपरेट केलं कसं पहा, याची वजाबाकी केली तर वरची स्टेप मिळते की नाही पहा. वजाबाकी करायची कशी, तर छेद समान आहे, अंशांशांची वजाबाकी, 1 वजा साइन थिटा वरती आहे पहा आणि छेद समान आहे तोच लिहायचा कॉस थिटा. ओके, म्हणून हे वेगळं केलं, 1 छेद कॉस थिटा वजा साइन थिटाचे कॉस थिटा. ओके, आता मात्र इथे पहा, 1 वजा cos theta, cos theta, cos theta आणखीन सेक थिटा हे एकमेकांच्या व्यस्त आहेत, त्यामुळे 1 छेद कॉस थिटाची किंमत सेक थिटा येणार. इथे किंमत येणार सेक थिटा वजा साइन थिटा छेद कॉस थिटाची किंमत येणार आहे टॅन थिटा, त्याची किंमत आहे टॅन थिटा. आता इथे आपल्याला ते कारण लिहावं लागेल, इथे ब्रॅकेटमध्ये कारण लिहायचं आहे. कारण पहा, 1 छेद कॉस थिटा कोणती कोणती किंमत ठेवली ते आपल्याला इथे लिहायचं आहे. 1 छेद कॉस थिटा, 1 छेद कॉस थिटा बरोबर सेक थिटा आणि दुसरी किंमत साइन थिटा छेद कॉस थिटा बरोबर tan theta, tan theta. Okay, तर अशा पद्धतीने आपण इथे कारण लिहायचं. आणि इथे जर तुम्ही आता पाहिलं उदाहरणामध्ये तर इकडे आपल्याला उजवी बाजू मिळालेली आहे पहा, ही उजवी बाजू मिळाली इथे पहा, इथे ही आपल्याला उजवी बाजू मिळालेली आहे, म्हणजेच इथे आपण लिहिणार आहोत RHS, म्हणजेच आपल्याला इथे LHS बरोबर RHS मिळालेली आहे, म्हणजे डावी बाजू बरोबर उजवी बाजू मिळालेली आहे. आणि म्हणून मग शेवटी ही स्टेप जी आहे, उदाहरण एक्झाम्पल आहे ते आहे तसं शेवटी इथे लिहायचं आहे. ओके, तर हे एक्झाम्पल आपल्याला अशा पद्धतीने सोडवायचं आहे.
Just minute. हा उदाहरण बघा, पुन्हा एकदा पहा. चौथं उदाहरण आहे सेक थिटा वजा कॉस थिटा गुणिले दुसऱ्या कंसात आहे कॉट थिटा अधिक टॅन थिटा बरोबर टॅन थिटा गुणिले सेक थिटा. आता याची डावी बाजू सुरुवातीला मी लिहून घेतोय. डावी बाजू पहा, सेक थिटा वजा कॉस थिटा दुसऱ्या कंसामध्ये कॉट थिटा अधिक टॅन थिटा. आता नेक्स्ट स्टेप मध्ये आपल्याला याच्या किमती ठेवायच्या आहेत. तर किमती कशा ठेवायच्या पहा. तर सेक थिटाची किंमत जी आहे ती कॉस थिटाच्या फॉर्म मध्ये ठेवता येते, कारण सेक थिटा आणि कॉस थिटा एकमेकांच्या इन्व्हर्स आहेत, म्हणजेच व्यस्त आहेत. व्यस्त आहेत म्हणजे आपण उलट करू शकतो. म्हणजेच इथे आपण पहा घेताना इथे सेक थिटाची किंमत 1 छेद कॉस थिटा घ्यायची आहे. 1 छेद कॉस थिटा वजा कॉस थिटा आहे ते कॉस थिटा तसेच ठेवायचे, नाहीतर याला सेक 1 छेद सेक थिटा असं ठेवायचं नाही, कारण हे कॉसच्या फॉर्म मध्ये कॉसच्या स्वरूपात आपण किंमत मिळवायला लागलेलो आहोत. साइन आणि कॉसच्या स्वरूपात किमती मिळवायच्या आहेत. आता कॉट थिटाची किंमत पहा. कॉट थिटा म्हणजे कॉस थिटा छेद साइन थिटा अधिक टॅन थिटाची किंमत बरोबर याच्या व्यस्त आहे, म्हणजेच साइन थिटा छेद कॉस थिटा, साइन थिटा छेद कॉस थिटा हा कंस पूर्ण केला. आता इथे आपल्याला ते कारण लिहायचं आहे. आपण इथे काय काय किमती ठेवल्या तर ते आपण इथे लिहायचं आहे. काय काय किमती ठेवल्या तर सेक थिटा बरोबर 1 छेद कॉस थिटा ही किंमत ठेवली. त्याच्यानंतर कॉट थिटाची किंमत ठेवली. कॉट थिटा बरोबर कॉस थिटा छेद साइन थिटा, छेद साइन थिटा. आणखीन टॅन थिटाची किंमत ठेवली. टॅन थिटा बरोबर साइन थिटा छेद कॉस थिटा, साइन थिटा छेद कॉस थिटा. ओके, तर हे आपण इथे कंसामध्ये लिहायचं आहे कोणकोणत्या किमती ठेवल्या त्या. ओके, आता पुढची पायरी पहा.
आता आपल्याला इथे वजाबाकी करायची आहे, लक्षात घ्या. वजाबाकी करूया आपण कंसातली ही. आता ही वजाबाकी करत असताना छेद समान नाहीत म्हणून तिरकस गुणाकार पद्धत वापरायची आहे. म्हणजे 1 गुणिले 1, 1चा वर्ग किंवा एक एक एकच मिळाले, वजा कॉस थिटा गुणिले कॉस थिटा, कॉस वर्ग थिटा होणार, कॉस वर्ग थिटा आणि छेद पहा कॉस थिटा येणार, कॉस थिटा. वजाबाकी केली आपण. आता पुढच्या कंसात बेरीज आहे, ती बेरीज करायची आहे. पहा आता इथे बेरीज करताना छेद समान नाही, बेरीज करताना पुढच्या कंसातली या कंसातली तर इथे छेद समान नाही, त्यामुळे तिरकस गुणाकार पद्धत वापरायची आहे. म्हणजे कॉस थिटा गुणिले कॉस थिटा कॉस वर्ग थिटा होणार, कॉस वर्ग थिटा अधिक साइन थिटा गुणिले साइन थिटा साइन वर्ग थिटा होणार, साइन वर्ग थिटा आणि छेद मिळणार आहे साइन थिटा गुणिले कॉस थिटा तसेच राहणार, साइन थिटा गुणिले कॉस थिटा. तर इथे मी कंस पूर्ण करतो. आता पुढची पायरी पहा. आता इथे मात्र आपल्याला पटकन लक्षात यायला पाहिजे की 1 वजा कॉस वर्ग थिटा म्हणजे साइन वर्ग थिटा. आता हे तुमच्या लक्षात येते का पहा, 1 वजा कॉस वर्ग थिटा, तर ते कसं काय, तर आपल्याला माहिती पाहिजे. इथे लिहितो मी पहा, साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर 1. तर ही नित्य समानता आपल्याला झालेली आहे. याच्या आधारे इथे पहा, हे कॉस वर्ग थिटा अधिक आहेत, या बाजूला गेले की वजा होणार, म्हणजे 1 वजा कॉस वर्ग थिटा, 1 वजा कॉस वर्ग थिटा बरोबर साइन वर्ग थिटा, बरोबर काय येणार, साइन वर्ग थिटा. बघा इथे पहा, तर इथे आपण हे कॉस वर्ग थिटा इकडे नेले म्हणजे 1 वजा कॉस वर्ग थिटा बरोबर आपल्याला इकडे साइन वर्ग थिटा मिळाले. तीच किंमत इथे ठेवली पहा, 1 वजा कॉस वर्ग थिटा बरोबर साइन वर्ग थिटा. आणि आता इथे छेद जो आहे तो आहे तसा मी लिहितो कॉस थिटा. आता याला गुणिले, आता इथे पहा, पुन्हा इथे पहा, साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा आहे. इथं आपण कारण लिहिलेलं आहे पहा, साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर 1, म्हणजे इथे अंशाची किंमत 1 झाली, अंशाची किंमत 1 झाली. छेद मी आहे तसा लिहिणार आहे, साइन थिटा गुणिले कॉस थिटा, साइन थिटा गुणिले कॉस थिटा. आता पुढे पहा, अजून सोपं रूप द्यायचंय आपल्याला. आता याच्यातले एक साइन साइन वर्ग थिटा आहे, म्हणजे साइन वर्ग थिटा गुणिले साइन वर्ग थिटा. तर याच्यातले एक साइन थिटा आणि याच्यातले एक साइन थिटा हे निघून जाईल, हे साइन थिटा निघून जाईल आणि हे वर्ग चिन्ह निघून जाईल. लक्षात येते का पहा. म्हणजे इथे वरती काय राहणार आहे? साइन थिटा फक्त राहणार. वरती राहणार साइन थिटा, छेदस्थानी कॉस थिटा आहे, कॉस थिटा गुणिले एक छेद, इथे आता साइन थिटा हे निघून गेलेले आहेत, इथला वर्ग आणि हे साइन थिटा निघून गेले, त्यामुळे फक्त कॉस थिटा राहिले तिथे, कॉस थिटा. ओके. हा, तर आता पुन्हा इथं आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे की साइन थिटा छेद कॉस थिटाची किंमत माहिती असणं गरजेचं आहे. साइन थिटा छेद कॉस थिटा बरोबर टॅन थिटा, लक्षात घ्या. आणि कॉस थिटा आणि सेक थिटा हे एकमेकांच्या गुणाकार व्यस्त आहेत, त्यामुळे एक छेद कॉस थिटाची किंमत, एक छेद कॉस थिटा बरोबर सेक थिटा मिळणार आहे. बरोबर आपल्याला काय मिळणार आहे? Sec theta. Okay. आणि म्हणून आपण आता इथे किमती ठेवणार आहोत. साइन थिटा छेद कॉस थिटा म्हणजेच इथे टॅन थिटा मिळणार, टॅन थिटा आणि इथे गुणिले एक छेद कॉस थिटा, इथे किंमत लिहिलेली आहे पहा, सेक थिटा, सेक थिटा. आणि हीच आपल्याला इथे RHS मिळालेली आहे. RHS म्हणजेच आपल्याला इथे LHS बरोबर RHS मिळाली. शेवटी लिहायचं LHS बरोबर RHS. आणि मग शेवटी हे उदाहरण जे आहे, तर हे उदाहरण आहे तसं पुढे लास्टला लिहायचं आहे. ओके, just minute.